नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. कर्मचारी संघटनेकडून वेळोवेळी निवृत्तीचे वय वाढवण्याबाबत मागणी करत आहे. त्यावर सरकारकडून नुकतेच स्पष्टीकरण देण्यात आले आहे. सरकारी कर्मचाऱ्याच्या निवृत्तीच्या वयात वाढ करण्यात यावी, तर काहींचे मत असे आहे की कर्मचाऱ्याचे निवृत्तीचे वय कमी करण्यात यावे, जेणेकरून तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध होतील. यामध्ये आता सरकारकडून आपले मत स्पष्ट करण्यात आले आहे. मागील महिन्यात केंद्र सरकारकडून निवृत्तीचे वय तसेच भत्ते व सेवा शर्ती विषयक नियमावली लागू करण्याचे काम सुरू होते. त्यामध्ये निवृत्तीच्या वयात बदल करण्याची मागणी बऱ्याच कर्मचारी संघटनेकडून करण्यात आलेली होती. त्यावर सरकारने आपली भूमिका स्पष्ट मांडल्याने निवृत्तीच्या वयाबाबत स्पष्टता दिसून आली आहे. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी याबाबत लेखी उत्तर देऊन सांगितले की जे कर्मचारी हे स्वेच्छा निवृत्तीच्या दिनांकापूर्वीच निवृत्ती देणार असेल तर अशांसाठी विशिष्ट नियमावली तयार करण्यात आली असून सदर नियमाचे पालन करणाऱ्यांना सदर निवृत्तीचा पर्याय उपलब्ध असेल. तर तूर्ततास सेवानिवृत्तीचे वय वाढवणे व कमी करणे याबाबत सरकारच्या सध्या तरी कोणताही धोरण नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.